आज आपण विज्ञान कृती पुस्तिका इयत्ता पाचवी प्रयोग क्रमांक 1 ते 5 याचं अनुमान आणि निरीक्षण पाहणार आहोत. प्रथमतः प्रयोग क्रमांक 1 पाहूया. त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीचा अक्ष कललेला आहे. दुसरा प्रश्न, पृथ्वीवर उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव ध्रुव आहेत. पृथ्वी स्वतःभोवती फिरताना ज्या भागावर उजेड पडतो तेथे दिन व जो भाग काळोखात असतो तेथे रात्र असते. पृथ्वीच्या परिवलनामुळे सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडून दिन व रात्र चक्र सतत चालू राहते. व शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे सूर्योदय आणि सूर्यास्त. आता पाहूया पुढचा प्रश्न, त्यामधील उत्तरे लिहा. स्वाध्यायमधील पृथ्वीच्या एका परिवलनाला किती वेळ लागतो? तर एक दिवस म्हणजे 24 तास आणि पृथ्वीच्या एका परिभ्रमणाला एक वर्ष इतका वेळ लागतो. अशा प्रकारे आपण प्रयोग क्रमांक पहिला पाहिला, त्याचं अनुमान आणि निरीक्षण. आता प्रयोग क्रमांक 2, बिया रुजवून रोपे तयार करणे यामधील प्रश्न पाहूया. निरीक्षणमध्ये लिहूया, कुंडीमध्ये बिया रुजवल्यास काही दिवसांनी त्यातून रोपटे बाहेर आले. आणि अनुमानमध्ये लिहूया, बियांना योग्य प्रमाणात माती, पाणी आणि सूर्यप्रकाश मिळाल्यास त्या रुजतात आणि त्यापासून रोपे तयार होतात. आता यामधील स्वाध्याय आहे, तुम्हाला माहीत आहे का रोपे रुजवताना कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते? तर माती, पाणी, सूर्यप्रकाश व खते यांची आवश्यकता असते. आणि दुसरा प्रश्न आहे, ज्या पात्रात रोप लावायचे त्याच्या तळाशी भोके का असावीत? रोप लावायच्या पात्राला किंवा कुंडीला तळाशी भोके असल्यास पाणी तळाशी न राहता निचरा होतो. आता पाहूया पुढचा प्रयोग, प्रयोग क्रमांक 3, त्यामधील निरीक्षण आणि अनुमान लिहूया. निरीक्षणमध्ये आपल्याला कुंडी क्रमांक 1 लिहायचं आहे, रोपट्याची योग्य वाढ झाली तसेच रोपटे टवटवीत दिसले. कुंडी क्रमांक 2, रोपट्याची कमी वाढ झाली तसेच रोपटे सुकलेले दिसले. आणि अनुमान आहे, पिकांच्या योग्य वाढीसाठी त्यांना माती, पाणी व खते योग्य प्रमाणात मिळावीत. आता यामधील स्वाध्याय पाहूया. कुंडी क्रमांक 1 मधील रोप वाढले कारण त्या रोपास योग्य प्रमाणात पाणी, माती व खत मिळाले. आणि 2 मधील रोप खुरटलेले दिसले, त्या रोपास माती, पाणी व खते पुरेशा प्रमाणात मिळाली नाहीत. अशा प्रकारे आपण प्रयोग क्रमांक 3 पाहिला. आता पाहूया प्रयोग क्रमांक 4. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. निरीक्षण लिहूया. भांड्यात टाकलेल्या सर्व कचऱ्याचे विघटन झालेले दिसून आले. या कचऱ्याचे उत्कृष्ट खत तयार झाले. आणि अनुमान लिहूया, विघटित होणाऱ्या कचऱ्यापासून खत तयार होते. आता स्वाध्यायामधील प्रश्न पाहूया. कचऱ्याचे विघटन करून खत बनवण्याचे तंत्र जरूर वापरावे, कारण असे खत केल्यास कचऱ्याचे प्रमाण कमी होते आणि कचऱ्याच्या समस्येवर हा चांगला उपाय आहे. आता आपण प्रयोग क्रमांक 5 पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रयोग क्रमांक 5 चे निरीक्षण आणि अनुमान लिहूया. निरीक्षणमध्ये लिहूया, बंद डब्यातील चपातीच्या तुकड्यावर कापसासारखे पांढरे किंवा काळे हिरवे तंतू दिसून आले.
भाजून थंड केलेल्या व फ्रीजमधील चपातीचा तुकडा बऱ्यापैकी व्यवस्थित होता. अनुमान लिहूया. कापसासारखे दिसणारे पांढरे तंतू म्हणजे बुरशी होय. बुरशी हा शिळ्या अन्नपदार्थावर वाढतो. बुरशी लागलेले अन्न खाल्ल्यास प्रकृतीला धोका होतो. अन्न, पाणी, हवा आणि ऊब या गोष्टी बुरशीच्या वाढीसाठी अनुकूल आहेत. अशा प्रकारे आपण निरीक्षण आणि अनुमान लिहायचं आहे. आणि यामधील स्वाध्याय पाहूया. अन्नाला बुरशी येऊ नये व ते टिकावे यासाठी कोणकोणत्या पद्धती वापरतात? वाळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे, परिरक्षके वापरणे या अन्न टिकवण्याच्या पद्धती आहेत. कारणे सांगा पाहूया. डब्यात तशाच ठेवलेल्या चपातीला बुरशी लगेच येते, कारण बुरशीला वाढण्यासाठी हवा, ऊब व पाणी मिळून पोषक वातावरण तयार झाले. आणि फ्रीजमध्ये ठेवलेल्या चपातीला लगेच बुरशी लागत नाही, कारण फ्रीजमध्ये बुरशीला अनुकूल हवामान नसते. अशा प्रकारे आपण प्रयोग क्रमांक 1 ते 5 पाहिले. प्रत्येक उत्तर व्यवस्थित वाचून लिहून घ्या. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.